दयनीय अवस्था या ठिकाणी या रस्त्याची आहे. खड्ड्यामध्ये पाणी साचतंय. या खड्ड्यांमधनं यामधनं प्रवास करणं खूप धोकादायक आहे. MASHAL न्यूज नेटवर्क पाहतायत, बाईक मॅन या ठिकाणी आलेले आहेत. नमस्कार, MASHAL न्यूज नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार सर.
पाऊस जोरदार चालू आहे आणि रस्त्याची अवस्था पाहिली आपण तर काय त्रास होतो?
येणारे जाणारे खूपच त्रास होतो. आता रोजचं येणं जाणं आपलं आहेच.
मग लोकप्रतिनिधी इथे आहेत, लोकप्रतिनिधींनी या रस्त्याची खटपट आतापर्यंत का केली नाही बांधकाम खात्याकडे?
अजून काय आता लोकांच्या समस्या लोकप्रतिनिधींना कळतच नाही.
आणि या ठिकाणी बघितलं आपण तर काय चाललंय नक्की. शासन दरबार लोक येतात ना गाड्यावर म्हणतायत हा रस्ता झाला पाहिजे का? काय म्हणाल? मुलं जात आहेत, चाकरमान्य जात आहेत रोजच्या रोज.
रोजचा रोज प्रवास आहे मुलांचा, सगळ्या लोकांचा आहे, जाणारे नोकर वर्ग, तर त्यांना हा त्रास भोगावाच लागतोय.
भिवंडीला जायला यापूर्वी अर्धा पाऊण तास लागायचा, आता किती वेळ लागतोय?
आता भिवंडीला जायला 2 तास लागतात.
2 तास लागतात.
हा, इथनं निघालं खड्ड्यामधून का पुढे ट्रॅफिक,
कुठे ट्रॅफिक? वाडा भिवंडी रोडची तीच समस्या आहे. म्हणजे इथून तुम्ही कंटाळून जाता, पुढे वाडा भिवंडी रस्ता सुद्धा कंटाळमय आहे.
भरपूर समस्या एकदम. 100%.
तर नक्कीच तुमची माहिती आम्ही शासन दरबार नक्कीच पोचू, प्रशासनाकडे नक्की पोचू. बघा या ठिकाणी MASHAL न्यूज नेटवर्क नागरिकांच्या समस्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आणि अतिशय खड्ड्यामध्ये गाड्या आहेत, ते जातात तरीसुद्धा प्रवास लोक जीव घेऊन मुठीत करतात. आणि MASHAL न्यूज नेटवर्क पाहत राहा, ऐकत राहा. खराब रस्त्याची अवस्था, खानिवली कुडूस वाडा भिवंडी रोडला जोडणारा बायपास हा सुद्धा खराबच झालेला आहे. म्हणजे एकंदरीत लोक कंटाळलेली आहेत. PWD खातं आता तरी जागं होईल का आणि या खड्ड्यांना भरून रस्त्याचा बंदोबस्त करतील का? मी पत्रकार सूरज पाटीलसह MASHAL न्यूज नेटवर्क, वाडा पालघर.